फायबर, जीवनसत्वे व इतर पोषक घटक शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. एक निरोगी आरोग्यासाठी फळांचे सेवन हा एक निरोगी उपाय आहे. फळे हे जीवनसत्व, fibre, antioxidant, potassium, folic, carbohydrate, पाणी, फॉलिक ॲसिड, झिंक व मॅग्नेशियम याचे समृद्ध स्रोत असतात, असे मुंबईच्या शलिक जेनिया हॉस्पिटलच्या आहार तज्ज्ञ डॉक्टर फौजिया अन्सारी यांनी म्हटले आहे. त्या म्हणाल्या, तुम्ही दररोज फळांचे सेवन केले तर तुमचं आरोग्य निरोगी राहू शकते आणि संक्रमण व आरोग्य समस्यांना तुम्ही दूर दूर ठेवू शकता. पण एक फळ दुसऱ्या फळापेक्षा चांगले आहे का आणि असे कोणते फळ आहे जे सफरचंदाशी स्पर्धा करू शकते, जे आपल्याला निरोगी ठेवू शकते? यावर दिल्लीतील न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर प्रियंका शेरावत म्हणाल्या, दररोज एक केळ्यांचे सेवन आपल्याला डॉक्टरपासून दूर ठेवू शकते. केळा हा एक उत्तम प्रीबायोटिक फळ असून तो आतड्यांमध्ये निरोगी जीव निर्माण करण्यास मदत करते. केळ्यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते. केळ्यामध्ये सोडियमचे प्रमाण कमी असते, त्यामुळे रक्तदाबाच्या रुग्णासाठी तो चांगला असतो. केळा हा फायबरचा एक उत्तम स्रोत आहे. केळ्यामुळे वजन वाढत नाही. जर तुमचे आहार संतुलित असेल तर तुम्ही दिवसातून दोन केळे खाऊ शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा successful future begins.